पुणे सोलापूर हायवेवर दौंड येथे कत्तल करण्यासाठी एक टेम्पो पाच गायींची वाहतूक करत असल्याची माहिती अखिल भारतीय कृषी गोसेवा संघाला मिळताच संघाचे शिवशंकर स्वामी यांनी पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनला या संदर्भात माहिती दिली. यावर यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शिवशंकर स्वामी हे अखिल भारतीय कृषी गोसेवा संघ पश्चिम महाराष्ट्र सदस्य आहेत. ते पशुकल्याण अधिकारी महाराष्ट्र शासनमध्ये सात वर्षापासून काम करतात. त्यांना माहिती मिळाली की लोणी काळभोर येथील टाकीचा मळा येथून टाटा टेम्पो एम एच बेचाळीस एम चार हजार आठ हा टेम्पो गाई कत्तल करण्यासाठी घेऊन जातात. त्यांना पहाटे साडेपाच वाजता पुणे सोलापूर हायवेवर टेम्पो दिसला. त्यावेळी त्यांनी चौकशी केली असता टेम्पो ड्रायव्हर अनिल काकडे याला शिवशंकर स्वामी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी विचारणा केली असता ड्रायव्हर म्हणाला की आम्ही लोणी काळभोर तालुका हवेली येथून गायी भरल्या. त्याचे वडील रामभाऊ काकडे यांनी संतोष पवार यांच्याकडून विकत घेतल्यात. दौंड येथे कत्तलीसाठी चालवल्यात अशी माहिती दिली. तर शिवशंकर स्वामी आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी लगेच पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनला याची माहिती दिली. यावर यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक तपास पोलीस हवालदार वाणी करतात.
अ, रात्री आम्ही पुण्यामध्ये अखिल भारत कृषी गोसेवा संघाचं आमचं कार्यालय तर मी होतो, त्यावेळी आम- आमच्या बातमी मारा बातमीमार्फत फोन आला की अशी अशी गाडी भरून अ, गाई दौंडच्या कत्तलखान्यात कत्तलीला जाणार आहेत. तर आम्ही पहाटे येऊन टोलनाक्यावर येऊन थांबलो. तर गाडी तीन वाजता यवतच्या टोलनाक्यावर आली. तर गाडी अडवली, चेक केली असता गाडीमध्ये पाच गाई होत्या. आता या गाडीमध्ये फक्त दोन गाई बसल्या, या गाडी त्यांनी पाच गाई भरल्या होत्या दाटीवाटीने कोंबून. जनावरांना जखमा झालेल्या होत्या, एका जनावराला फास बसला होता. तर मी पुणे ग्रामीण कंट्रोलला फोन केला, अशी अशी माहिती दिली. ड्रायव्हरला विचारलं, ड्रायव्हरने सांगितलं जनावरं मी लोणी काळभोरमध्ये अं, कवट्याच्या माळावर भरले आणि तिथून मी दौंडच्या कत्तलखान्यात कत्तलीसाठी घेऊन जात होतो.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.
Maval तालुक्यात काँग्रेस नेस्तनाबूत झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसही त्याच मार्गावर आहे.